नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपल्याला कांदा बाजार भावात प्रचंड अशी तेजी पाहायला मिळाली. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात ही प्रचंड तेजी येण्याचं नेमकं कारण काय, येणाऱ्या किती दिवस आपल्याला ही तेजी बाजार समितीमध्ये पाहायला मिळेल, हे कांदा बाजार भाव टिकतील की मित्रांनो कांदा बाजार भाव पुन्हा पडतील, या सर्वांची चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज मित्रांनो आपल्याला भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्वच बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव हे तेजीत पाहायला मिळत आहे. आपण जर मित्रांनो जे दक्षिण भारतातल्या काही बाजार समित्या आहेत आणि ज्यामध्ये सध्या आंध्र प्रदेश, कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या आवकी ह्या सुरू झालेल्या आहेत, त्या बाजार समितीमध्ये मित्रांनो थोडंसं लक्ष हे देणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो जर आपण बेंगलोर बाजार समिती पाहिली तर बेंगलोर बाजार समितीमध्ये मागच्या 2-3 दिवसापूर्वी मित्रांनो 200 ट्रक, 215 ट्रक या दरम्यान आवक ही येत होती. मात्र आज डायरेक्ट आवक ही मित्रांनो अर्ध्यावर झालेली आहे आणि आज फक्त बेंगलोरला 120 ट्रक कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आणि ज्यामधून मित्रांनो 24,564 कांद्याच्या बॅग ह्या मित्रांनो आज बेंगलोरला आलेल्या आहेत. मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसापूर्वी बेंगलोरला आपल्याला सुमारे 40,000, 43,000 अशा एवढ्या प्रमाणात मित्रांनो कांदा बॅग मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळत होत्या. आज मित्रांनो या झालेल्या घटीमुळेच आपल्याला कांदा बाजार भावात चांगली तेजी ही पाहायला मिळत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला जो काही लॉट आहेत हे मित्रांनो 5,000 ते 5,200, जो बिग कांदा आहे मित्रांनो 4,800 ते 5,000 रुपये, मीडियम कांदा 4,400 ते 4,600 अशा प्रमाणात आपल्याला जाताना पाहायला मिळाला आहे. एकंदरीत मित्रांनो आज कांदा बाजार भावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळाली आहे. जर मित्रांनो आपण लासलगावला पाहिलं तर लासलगावला आपल्याला या सीझनमधला सर्वाधिक बाजारभाव हा मला वाटतं आहे. लासलगावला आज मित्रांनो 4,700 रुपयापर्यंत आपल्याला कांदा बाजारभाव मिळताना दिसले आहेत. आपण मित्रांनो कांदा बाजारभाव हे 4,700 रुपये एवढा प्रचंड दर हा कांद्याला मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती केडगाव पुणे येथे तर आज कांद्याने 5,000चा टप्पा ओलांडला आणि 5,100 रुपयापर्यंत कांद्याचे काही लॉट आपल्याला गेलेले दिसले. सोलापूरला मित्रांनो आज कांद्याने सर्व विक्रम हे मोडले आहेत आणि सोलापूरला मित्रांनो जो काही लॉट कांदा आहे जो मित्रांनो एकदम चांगल्या प्रतीचा आहे हा सुमारे 5,300 ते 5,500 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि जो मोठा कांदा आहे मित्रांनो हा 4,700, तर जो मीडियम कांदा आहे हा 4,300 ते 4,400 रुपयापर्यंत आपल्याला सोलापूरला पाहायला मिळाला. त्यानंतर मित्रांनो चेन्नईला आपण कांदा बाजार भावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली. चेन्नईला मित्रांनो आज कांदा बाजार भावाने 5,000चा टप्पा ओलांडला आणि 5,200 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे आपल्याला पाहायला मिळाले. हैदराबादला पण आज कांद्याने मित्रांनो 5,000चा टप्पा ओलांडला. आज मित्रांनो चेन्नईला आंध्र प्रदेशचा damage माल हा दाखल झाला आणि या चेन्नईला 30 गाड्या ह्या जुन्या मालाच्या आणि 15 गाड्या नवीन मालाच्या आल्या आणि ज्यामध्ये हा माल damage असल्याचं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तर कांदा बाजारभावात तेजी येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे सर्वच बाजार समितीमध्ये घटलेली आवक आणि दुसरं कारण म्हणजे जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे, त्याप्रमाणे जो आंध्र प्रदेशचा मित्रांनो जो नवीन कांदा आहे हा कांदा मित्रांनो damage स्वरूपातला कांदा बाजार समितीमध्ये दाखल होत आहे आणि त्यामुळे मित्रांनो त्या कांद्याला जास्त डिमांड न राहून सर्व जे ग्राहक आहेत हे मित्रांनो जो उन्हाळ कांदा आहे, जो जुना कांदा आहे याच्याकडे मित्रांनो आकृष्ट होत आहेत आणि या कांद्याला सर्वाधिक दर हा मिळत आहे. आता मित्रांनो हे दर येणाऱ्या काही दिवस टिकतील का? येणाऱ्या काळातही आपल्याला कांदा बाजारभावात तेजी पाहायला मिळेल का? मित्रांनो, सध्या मी तुम्हाला कारण सांगितलं की कांदा बाजारभावात तेजी येण्याचं मुख्य कारण म्हणजे घटलेली आवक. मित्रांनो, सध्या आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये, त्यासोबतच महाराष्ट्रातही बऱ्याचशा भागात मोठ्या प्रमाणात पाऊस हा चालू आहे आणि मित्रांनो अशा पावसाच्या वातावरणात जे शेतकरी बांधव आहेत ते आपला कांदा हा विक्रीसाठी काढत नाही, कारण मित्रांनो ते वातावरण जे आहे ते विक्रीसाठी योग्य नसतं. कांद्याची गाडी भरावं लागते मित्रांनो, बाजार समितीत पण मित्रांनो कांद्याला जे आहे ते जागा वगैरे सापडत नाही, म्हणून अशा परिस्थितीत जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत हे आपला कांदा विकत नाही, ज्यामुळे मित्रांनो बाजार समितीतली आवक एकदम कमी झाली आणि याचा जो फायदा आहे हा मित्रांनो त्या दिवशी बाजार समितीमध्ये कांदा आणलेल्या जे शेतकरी आहेत यांना मिळाला. आणि मित्रांनो जो आंध्र प्रदेश कर्नाटकमध्ये पाऊस झाला या पावसाचा फटका कुठेतरी कर्नाटकच्या तुलनेत आंध्र प्रदेशच्या कांद्याला मित्रांनो बसलेला आहे, कारण आंध्र प्रदेशमध्ये सध्या अशी माहिती येत आहे की आंध्र प्रदेशचा बराचसा कांदा हा damage झालेला आहे आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव वाढीसाठी थोडंसं अनुकूल वातावरण हे मित्रांनो निर्माण झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो कर्नाटकमध्ये पाऊस झाला, मात्र कर्नाटकमध्ये जास्त इफेक्ट हा कांद्यावर झालेला नाही अशी माहिती येत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला सुमारे 35 गाड्या ह्या कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या आणि या नवीन कांद्याला पण आपल्याला बेंगलोरला आपल्याला जेमतेम बाजारभाव मिळालेला हा दिसत आहे. आज मित्रांनो नवीन कांद्याला कर्नाटकमध्ये 4000 ते 4200 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळाले, जे आपण एक चांगल्या प्रतीचे कांदा बाजारभाव हे म्हणू शकतो. म्हणून मित्रांनो आता येणाऱ्या काळातही सर्व जे गणित असणाऱ्या कांदा बाजारभाव वाढीचं हे कांद्याच्या आवकीवर निर्धारित असणार आहे. म्हणजे मित्रांनो आज आवक कमी, जे नवीन कांद्याची आवक आहे याच्यामध्ये फार मोठी कमी झालेली नाही आहे. कर्नाटकमध्ये आज 35 गाड्या, बेंगलोरमध्ये आज कर्नाटकाच्या 35 गाड्या आलेल्या आहेत, ज्या मागच्या 2-3 दिवसापासूनही एवढ्याच आहेत.
आणि त्यासोबतच मित्रांनो, चेन्नईला पण आज 15 गाड्या आंध्र प्रदेशच्या आलेल्या आहेत. कर्नूल, हैदराबादला पण मित्रांनो आज कर्नूलचा कांदा आलेला आहे. आज जी आवक घटली आहे ती घटली मित्रांनो उन्हाळ कांद्याची आणि उन्हाळ कांद्याची आवक घटल्यामुळेच कांदा बाजार भावात आपल्याला प्रचंड तेजी ही पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, अजूनही जो गिराईकाचा मित्रांनो जो वाव आहे आणि मित्रांनो गिराईकाची जी मागणी आहे ही उन्हाळ कांद्यालाच आहे, जुन्या कांद्यालाच आहे. म्हणून मार्केटमधली आवक घटल्यामुळे तेथील मित्रांनो कांदा बाजार भाव वाढताना दिसत आहेत. म्हणून ज्याही काही शेतकऱ्यांजवळ आणखी मित्रांनो उन्हाळ कांदा शिल्लक आहे आणि ज्यांचा माल हा चांगल्या प्रतीचा आहे, चांगल्या क्वालिटीचाच आहे, त्यांनी जर मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात जर आपला कांदा विकत राहिला आणि कांद्याचं जर मित्रांनो योग्य नियोजन केलं आणि अशीच जर बाजार समितीमधली जर आवक जर मित्रांनो मेंटेन ठेवली तर नक्कीच बाजारभाव आपल्याला येणाऱ्या काळातही चांगल्या प्रतीचे दिसू शकतात किंवा आज ज्या प्रमाणात आपल्याला कांदा बाजारभाव दिसले मित्रांनो, त्याच प्रमाणात आपल्याला येणाऱ्या काळातही कांदा बाजारभाव दिसू शकतात. आज मित्रांनो बऱ्याचशा ज्या महाराष्ट्रातीलही ज्या कांदा बाजार समित्या आहेत त्यामध्ये अक्षरशः कांद्याने 5000चा टप्पा ओलांडला आहे आणि 5000 रुपये हे भाव मित्रांनो जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वप्नातले भाव आहेत आणि या बाजारभावासाठीच कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा हा कांदा चाळीमध्ये साठवून ठेवत असतो. आता मित्रांनो याच्यावर कांदा बाजार भाव वाढतील की नाही याची आता शेतकरी बांधवांनाही मित्रांनो आशा नाही. म्हणून मित्रांनो जे बाजारभाव सध्या मिळत आहेत 5000 रुपयापर्यंतही जर सर्व शेतकऱ्यांना जर मित्रांनो कांदा बाजारभाव मिळाले तरी मित्रांनो खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून आता शेतकऱ्यांजवळ फक्त एकच आव्हान आहे की बाजार समितीमधली आवक ही टिकून ठेवा आणि जो सध्या कांदा बाजारभाव चालू आहे हा कांदा बाजारभाव टिकून ठेवण्याचं जे आव्हान आहे मित्रांनो हे आता शेतकऱ्यांसमोर असणार आहे आणि त्यासाठी अजी मित्रांनो बाजार समितीतली जी आवक आहे ही मेंटेन ठेवावी लागेल. तर तुम्ही मित्रांनो मी दिलेल्या माहिती सहमत आहात का? असेल तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.